मिरजेत हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान रुग्णाचा मृत्यू, हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा नातेवाईकांचा आरोप, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा डॉक्टरवर दाखल करण्याची मागणी. किरकोळ दुखापत झाल्याने मिरजेतील एका मोठ्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलेल्या रुग्णाचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याने संतप्त नातेवाईकांनी रुग्णालयात मोठी गर्दी करून टाहो फोडला होता. जैनुद्दीन रुकुंदी, वय वर्ष 60, राहणार सौदागर गल्ली, गुरुवार पेठ, मिरज असं मयत रुग्णाचं नाव आहे. हाताला दुखापत झाल्याने त्यांना नातेवाईकांनी उपचारासाठी डॉक्टर उत्तम कुंभार यांच्या अमर टॉकीज समोरील कुंभार हॉस्पिटल येथे उपचारासाठी आणले. उपचार सुरू असताना अचानक त्यांची प्रकृती गंभीर झाल्याने रुग्णालयात धावपळ उडाली. नातेवाईकांनी रुग्णालयात गर्दी केल्याने मिरज शहर पोलीस ठाण्याचा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. यावेळी IMA संघटनेचे डॉक्टरांनी हॉस्पिटलमध्ये गर्दी केली. जैनुद्दीन रुकुंदी यांचा मृत्यू झाल्याचा घोषित केल्यानंतर रुग्णालयात परिसरात नातेवाईकांनी गर्दी केली. परिचारिकांनी इंजेक्शन दिल्यानंतर त्यांचा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला. अवैध मेडिकल प्रॅक्टिस विरोधी कृती समिती यांच्याकडून आसिफ बावा यांनी डॉक्टर उत्तम कुंभार यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
दिन रुकुंदी उनकी बेटी हूँ मैं, उनकी बेटी से 5 बजे यहाँ दवाखाने को लाए थे। यहाँ दवाखाने लाए तो इसका हाथ दुख रहा है, जरा मलम देंगे ना दो गोला देंगे कर को लगा दी हमें। यहाँ चलते फिरते हैं, यहाँ क्या लंगड़े नहीं, क्या लूले नहीं, क्या कुछ भी नहीं, शुगर नहीं, बीपी नहीं, कुछ भी नहीं है मेरे बाप को।
शुगर
मेरे बाप को कैसे इंजेक्शन करे, सिस्टर नहीं है, डॉक्टर मेरे को, मेरे बाप को आता जास्त करे और क्या
और नहीं, एक भी स्टॉप इधर नहीं है, सब जन घाट को गई, इतना कितना स्टॉप को यहाँ बुलाने होना।
मेरे बाप को डॉक्टर सुद्धा नाटक को यहाँ से डॉक्टर, ये डॉक्टर को बोला सिस्टर ने जाते हैं ना, पूरे यहाँ बुलाने होना है।
क्या ये धर्मशाला है क्या? सिस्टर नहीं तो यहाँ
कुंभार दवाखाने में कुंभार दवाखाने चुप पड़ने दवाखाने में आए थे।
में आए कुंभार कुंभार
अंगार लगाने आए यहाँ, अंगार लगाया।
मेरे बाप हत्ता
बाप को ऐसा हत्ता हत्ता है, उसको मेरा कुंभार हराम मेरा मेरे बाप को हत्ता
डॉक्टर को इंजेक्शन करे सिवाय यहाँ से जाने वाली नहीं हूँ मैं।
कैसे 5 बजे लेकर कहाँ पता है, वो सब पता है, सब होना है।
5 बजे लेकर
डॉक्टर का भी पता होना, वो डॉक्टर कहाँ है सामने
सिस्टर नहीं, वो डॉक्टर।
डॉक्टर
सिस्टर नहीं वो।
मैं दवाखाने पर गई थी 5 बजे, तपासा करया, फोटो कार्या करया, सब अच्छा है, क्या भी नहीं। यहाँ जरा सूझ कर गया, फोटो भी कार्या। मुझे बाद में क्या करया, एक सलेन लगानी होना, इंजेक्शन करी होना, 800 रुपये खर्चा आता करके मुंह मोंदे करके वो भी दे उसे 800 रुपये। 2900 की दवा भी लिख दिया, वो भी ले। कैसी इंजेक्शन करी उन्हीं किसी मालूम नहीं, साबर उनको ऐसा झटका है ना मध्य उनको उनकी खलासी के बाद उन्हें हमें जबरदस्ती की उन्हें उनको करते करते जान में जान है ही नहीं उनकी। वो डॉक्टर ही ना कोई डॉक्टर आया तो आया, यो मेरे हाथ भी होता नहीं, दूसरे दवाखाने में लग जाओ, करा क्या नहीं उन्हें, हाँ करा क्या नहीं, और गांड को पवा लगा लेकिन हाथ को गया। डॉक्टर है क्या हजाम आए उन्हें अत्ताज बोलो आई हूँ ना।
संध्याकाळी 5च्या सुमारास जैरुद्दीन रुकुद्दीन यांना उत्तम कुंभार यांच्या हॉस्पिटलमध्ये हाताला मार लागला म्हणून दाखल करण्यात आले होते. मात्र अवघ्या एका तासामध्येच त्यांना एक इंजेक्शन दिल्यामुळं त्यांचं मयत झालेलं आहे. त्यामुळं नातेवाईक व परिसरातील लोकांचा आक्रोश पाहता या दवाखान्यामध्ये फार मोठी तोडफोड होण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. त्याच वेळेला मिरजेमधील बऱ्याचशा लोकांनी, कार्यकर्त्यांनी येऊन सर्वांना शांत करून पोलिसांना बोलवून घेऊन इथं कायदा सुव्यवस्था राखण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि रुग्णाच्या नातेवाईकांना समजावून सांगून त्यांना लिगली प्रोसिजर फॉलो करण्यासाठी त्यांना तयार करण्यात आलेला आहे. त्याप्रमाणे त्यांच्या मुलाने PM करून घेऊन रीतसर न्याय मागण्यासाठी त्यांनी प्रयत्न करण्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. त्या पद्धतीने सर्वांनी आता शांत राहून कुठल्याही प्रकारची तोडफोड न होता, कुठल्या प्रकारचं वाईट घटना न करता कायदेशीर मार्गाने न्याय मागण्यासाठी अवैध मेडिकल प्रॅक्टिस विरोधी कृती समितीतर्फे व मिरजच्या सर्व कार्यकर्त्यांतर्फे प्रयत्न करण्यात येईल आणि त्यांना न्याय मिळवण्यासाठी प्रयत्न करू. अशी असणार आहे की ज्या डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे रुग्णाचं मयत झालेलं आहे त्याच्यावरती, त्या डॉक्टरवरती व त्या हॉस्पिटलवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी आम्ही मागणी करणार आहोत.
Bureau report, SBN Marathi, Miraj.